साठी आपल्याला थोडंसं मागे बघावं लागेल, कारण बौद्ध धम्म आम्ही का स्वीकारला, कशासाठी स्वीकारला, बाबासाहेबांनी तो बौद्ध धर्म तुम्हाला आणि मला देण्यामागे काहीतरी कारण असेल, असाच तो धम्म दिलेला नाही. आपणा सर्वांना माहिती आहे की 1935ला येवले मुक्कामी बाबासाहेबांनी घोषणा केली, परंतु त्याचं सुतोवाच बाबासाहेबांनी, मी ज्या सोलापूर नगरीतला आहे संगीताताई, त्या बार्शीमध्ये आपला तालुका आहे, त्या बार्शीमध्ये बाबासाहेबांची 1924ला सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये बाबासाहेबांनी भाषण केलं होतं, नामांतर, देशांतर की धर्मांतर. 1924 साली बाबासाहेब धर्मांतराचा विषय मांडतात. आमच्यावरचे जातीय अत्याचाराचे चटके होतात, ते दूर करण्यासाठी आम्ही आमचं नामं बदलायचं का, आमची आडनावं बदलायचे का, ज्याला नामांतर, की या देशामध्ये आमच्यावर एवढा अत्याचार होतोय, आम्ही देशांतर करून बाहेर जायचं की आम्ही धर्मांतरण करायचं. हे पहिलं सुतोवाच बाबासाहेबांनी 1924ला बार्शीमध्ये सभा झाली होती मे 24मध्ये, त्या सभेमध्ये केलं आणि ते सभेचं वार्तांकन पुण्यामधून प्रकाशित होणाऱ्या ज्ञानप्रकाश नावाच्या साप्ताहिकामध्ये, जे लोकल लेवलचं होतं, दोन टप्प्यामध्ये ते प्रकाशित झालं, देशांतर नामांतर की धर्मांतर या हेडलाईनमुळंच. आणि त्यानंतर मग बाबासाहेबांनी 1935ला पुढे जाऊन घोषणा सरळ टाकून सांगून टाकले की आता मी हिंदू धर्म सोडणारच आहे. 35ला बाबासाहेब ती घोषणा करतात, आपणा सर्वांना ते माहीत आहे. आणि मग ही घोषणा केल्यानंतर मी धर्म का सोडतोय हे माझ्या सर्व लोकांना कळावं आणि याच मुंबईमध्ये मुंबई महार इलाका परिषद 1936मध्ये झाली. 30 मे ते जून 1936मध्ये बाबासाहेब परिषद घेतात आणि त्या परिषदेमध्ये सांगतात की आपल्याला धर्म का सोडायचा आहे. सगळे ऑप्शन ते या ठिकाणी शीख धर्मापासून ते इतर सर्व धर्मांचा उहापोही करतात आणि बाबासाहेब त्याच्यामध्ये तीन गोष्टीवरती या ठिकाणी फोकस करतात किंवा त्या भाषणाचं, बाबासाहेबांचं ते भाषण मुक्ती कोण पथे या नावाने पुस्तक आहे, त्याच्यामध्ये ते संपूर्ण भाषण दिलेलं आहे. तर त्या भाषणाचा सारांश या ठिकाणी तीन ह्याच्यामध्ये बाबासाहेब सांगतात की आम्ही जे कोणी अस्पृश्य आहोत ते अस्पृश्य आम्ही अस्पृश्यच का राहतो, आमच्यामध्ये चेंजेस का नाही होत? प्रश्न पडले पाहिजेत ना की हजारो वर्षांनी हेच चालू आहे, आमच्यामध्ये चेंजेस तर झाले पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब पहिलं कारण सांगतात की अस्पृश्य समाज असंघटित आहे. आजही तीच परिस्थिती आहे. धर्म घेतला, धम्म घेतला, संघटित आहोत का? त्यानंतर बाबासाहेब सांगतो की आमच्या अन्याय अत्याचाराचं दुसरं महत्त्वाचं कारण काय आहे, तर आमच्याकडे मनी पॉवर नाही आहे, आमच्याकडे पैसा नाही आहे. पैसा नाही इन the sense आम्ही आर्थिकदृष्ट्या सबल नाही आहोत. आम्ही आर्थिकदृष्ट्या सबल नाही आहेत म्हणजे आम्हाला गव्हर्नमेंटमध्ये आमचं रिप्रेझेंटेशन किती आहे? त्या काळातही नव्हतं, आत्ताही आमचं गव्हर्नमेंटमध्ये रिप्रेझेंटेशन नाही आहे. आमचे किती उद्योगधंदे आहेत, आमचे किती कारखाने आहेत, म्हणजे पैशाची जी काही सोर्सेस आहेत ती मुळात आमच्या हातातच नाही आहेत. त्यामुळे पैसाच नाही तर आम्ही प्रगती कशी करायची? हे दुसरं कारण या ठिकाणी बाबासाहेब सांगतात की आपण अस्पृश्य आहोत. आणि तिसरं कारण या ठिकाणी बाबासाहेब सांगतात की आमच्यामध्ये न्यूनगंड आहे, आमच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे आणि त्याचं कारण आहे शिक्षण. कारण शिक्षण नसल्यामुळं खरं काय खोटं काय किंवा आमचा इतिहास जाणून घेण्यासाठी आम्हाला कोणतेही या ठिकाणी साहित्य उपलब्ध नाही आणि त्या शिक्षणामुळे आमच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आणि आम्ही न्यूनगंड आहोत. आणि म्हणून इथून पुढे आम्ही अस्पृश्य मागे पण राहत आलेलो आहोत आणि कदाचित पुढेही राहू. म्हणजे धर्म घेण्यासाठी, धर्मांतर करण्यासाठी जे काही आपल्याला या तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत बाबासाहेब, यामुळे आम्ही अस्पृश्य आहोत. आणि याच्यामुळे जर आम्हाला विकास करायचा असेल तर धर्म चेंज करताना या तीन गोष्टीवरती सुद्धा फोकस होणं गरजेचं आहे की आमचे कारखाने किती आहेत, आमच्या शाळा किती आहेत, आमचे महाविद्यालय किती आहेत, आमचे या ठिकाणी इकॉनॉमीमध्ये आमचं रिप्रेझेंटेशन किती आहे, आमच्या गव्हर्नमेंटमध्ये आमचं रिप्रेझेंटेशन किती आहे. यापर्यंत जोपर्यंत आम्ही काम करत नाही तोपर्यंत एक बलाढ्य असा समाज निर्माण होत नाही. कारण जोपर्यंत समाज बलाढ्य होत नाही कुणाचीही या ठिकाणी हिंमत होत नाही की त्या समाजाकडे वाकड्या डोळ्याने बघावं. बाबासाहेब मुस्लिम धर्माचं या ठिकाणी उदाहरण देतात की गावामध्ये एकच मुसलमानाचं घर असतं, परंतु कुणीही त्या घरावर चालून जात नाही. आमची 5 ते 10 घरं असतात, परंतु आमची घरं जाळून टाकली जातात. ही हिंमत होतेच कशी? ही हिंमत होते आम्ही संघटित नाही म्हणून. मुस्लिम समाज संघटित आहे. एका मुस्लिमाला काय केलं तर अख्खा भारत पेटून उठतो, इंटरनॅशनल लेवलला त्याचे पडसाद उमटतात. ख्रिश्चन समुदायाच्या बाबतीत तेच आहे, कुणाची हिंमत होत नाही त्यांना बघण्याची. तीच परिस्थिती आमची नाही, आम्ही संघटित नाही आणि म्हणून आम्हाला संघटित व्हावं लागतं असं बाबासाहेब त्या ठिकाणी सांगतात. आणि मग 21 वर्षांनी आपण सर्वजण जाणताच की 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. प्लस आता आपण सर्वांना माहिती आहे की एवढे मोठे प्रकांड विद्यापंडित प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत की ज्यांना प्रश्न विचारले आणि हा बुद्ध धर्म स्वीकारत असताना त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारत असताना बुद्धाला प्रश्न विचारले. कारण आमच्याकडे बाबासाहेबांनी जेव्हा आम्हाला तुम्हाला मला बुद्ध धर्म दिला त्यावेळेस त्यांनी तेव्हा सांगितलं होतं की पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना पत्रकाराने विचारलं तुम्ही महायान घेताय का हिनयान घेताय? बाबासाहेबांनी सांगितलं मी नवयान घेतोय. म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये कारण आहे नवयान घेण्याचं. बाबासाहेबांनी तुम्हाला मला जो धम्म दिलाय तो फिल्टर लावून दिलेला आहे. आपण पाणी बघतो, बरोबर आहे. इथं जे समजा बाहेर काय पाणी ते पाणीच दिसतं, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया आहेत, व्हायरस आहे, काय डोळ्यांना दिसतं? नाही दिसत. आपण घरी जातो, फिल्टर लावतो, फिल्टरचं पाणी पितो. बौद्ध धर्मही तसाच होता, त्याच्यामध्ये व्हायरस घुसले होते, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया घुसले होते आणि त्याला ते महायान हिनवाल्याने जो 2500 वर्षापूर्वीचा होता. साधी गोष्ट आहे, मी जर आता काय तोंडी बोललो तर घरी जाऊन कुणीतरी त्याच्यामध्ये काहीतरी ॲडिशन करेल, कुणीतरी ॲडिशन करेल, मी काय बोललो त्याच्या विपरीत किंवा दुसरंच काहीतरी सांगतील. बौद्ध धर्मही त्या काळात लिपीचा शोध लागला नव्हता, लिपीचा शोध नंतर लागला, त्याच्यामध्ये ॲडिशन केलं आणि जे वैदिक धर्माला जे अभिप्रेत होतं त्या अध्यात्माच्या चौकटीमध्ये त्यांनी बुद्धाला बसवून टाकलं.
आणि म्हणून बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं की मी तुम्हाला नवयान देतोय, मी तुम्हाला फिल्टरवाला बुद्ध देतोय. ते आपल्याला अशुद्ध बुद्ध देत नाहीत. मग आपल्यापर्यंत ती जबाबदारी आहे की हा फिल्टरवाला बुद्ध आपण तो स्वीकारायचा. आणि सगळ्यात मोठा तोटा काय झाला माहिती का? जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला, हार्डली 50-55 दिवसामध्ये बाबासाहेबांचं निधन झालं. 7 डिसेंबरला आपले बाबासाहेब सोडून गेले. आणि त्या काळामध्ये असा कोणताही बौद्ध तेव्हा अस्तित्वात नव्हता. म्हणजे मुसलमानाकडे बघितल्यानंतर यस, ह्याच्यासारखं आपण वागलं पाहिजे. ख्रिश्चनाकडे बघितल्यासारखं ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर वाटलं की हां, ह्याच्यासारखंच वागलं पाहिजे, त्याच्यासारखं आचरण केलं पाहिजे. परंतु बौद्ध असं कुणी नव्हतंच ना तेव्हा. हां, ह्याच्याकडे बघून आम्ही बौद्ध होऊ, हा आमचा बौद्ध आहे बाबा, तू आम्हाला काहीतरी सांग. आणि प्लस दुसरंच माहीत आहे की आपल्याकडे शिक्षण नव्हतं, त्याच्यामुळं बाबासाहेबांना नेमकं काय सांगायचं होतं हे आम्ही तेव्हा ते पटवूनच घेतलं नाही. शिक्षणाचा तेव्हा गंध नव्हता. मग आमचं जे ट्रान्सफॉर्म झालं, आम्ही ज्या दुसऱ्या धर्मामध्ये गेलो, आम्ही गेलो दुसऱ्या धर्मामध्ये, परंतु आमच्याकडे, कारण दोष नाही देता येत त्या पिढीला, कारण जे आमच्याकडे आम्हाला जसं समजेल तसं आम्ही केलं. त्या पिढीनं दगड धोंडे खाऊन, लोकांचे शिव्याशाप खाऊन त्यांनी बुद्धाला जिवंत ठेवलं. त्या जुन्या पिढीला आपण धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी तो बुद्ध आपल्यासमोर दिलेला आहे. तर मग त्या लोकांनी आपल्या जुन्या लोकांकडून किंवा त्या काळातल्या नेत्या मंडळीकडून असं एक गोष्ट झाली, बाबासाहेब निघून गेले आणि करायचं काय, तर बुद्ध धर्म स्वीकारत असताना आपण बुद्धाला घेतलं, परंतु ती हिंदूंची जी चौकट आहे त्या सहित घेतलं. इन the sense आपण आपल्या घरातले फक्त देव बाजूला काढले, धर्मच करायचा तर घे, मग तो देव गेला, राम गेला, कृष्ण गेला, गौरी गेली, गणपती गेले, बुद्ध आला त्या ठिकाणी. काही दिवसांनी त्याला बाबासाहेब पण आणून टाकले आणि मग त्यांची आपल्याकडे भक्ती चालू झाली. मग बाबासाहेबांचं पुस्तक वाचण्याचं काय लिहिले आम्हाला त्याच्याशी देणं नाही. आणि मग सगळ्या ज्या काही उपासना पद्धती आल्या, साहजिक आहे त्या हिंदू धर्माच्या पद्धतीने आलेत, फक्त त्याला आपण बौद्धही असं लेबल लावलं, परंतु ॲज it is ते तसं चालू ठेवलं. बुद्धाची भक्ती, बाबासाहेबांची भक्ती, अमुक तमुक. हार्डली खूप कमी लोक आहेत की जे नवयान समजून घेतात, परंतु बाकीचे जे सर्व, मग त्याच्यामध्ये भिक्खूगण सुद्धा. 1956ला जेव्हा बाबासाहेब आले 14 ऑक्टोबरला, लक्षात घ्या, 11 ऑक्टोबरला बाबासाहेबांचं नागपूरमध्ये आगमन झालं. बाबासाहेब 4 दिवस या ठिकाणी आधी पोहोचले होते. नागपूरच्या श्याम हॉटेलमध्ये बाबासाहेब उतरले. 12 ऑक्टोबर 56ला भंते चंद्रमणी महास्थवीर यांचं आगमन झालं नागपूरच्या स्टेशनवरती. आणि बाबासाहेबांनी ज्यांनी जी अरेंजमेंट केली होती धम्मचक्र प्रवर्तन धर्मांतरण सोहळ्याची, त्या गोडबोलेंना सांगितलं की मला जो भिक्खूगण आलेला आहे मला त्यांच्याशी बोलायचं आहे. 4 वाजता चहा पाण्याला त्या सर्वांना बोलव. श्याम हॉटेलच्या त्या रूममध्ये या ठिकाणी त्यांची बैठक झाली आणि बाबासाहेबांनी त्या भंतेंना सांगितलं. इतर भंतेंना मराठी हिंदी कळत नव्हतं, बाबासाहेब इंग्रजीमध्ये बोलले की जेव्हा on 14 October 1956 I will refugee to Buddha, I will refugee to Dhamma, but I will not refugee to Sangha, because Sangha is a very corrupt. मी बुद्धम शरणम गच्छामी म्हणेन, मी धम्मम शरणम गच्छामी म्हणेन, पण मी संघम शरणम गच्छामी म्हणणार नाही, कारण संघ हा करप्ट झालेला आहे. चहा पाण्याला बसले होते, चंद्रमणींनी संत्र्याची फोड अशी उचलली होती आणि बाबासाहेब जेव्हा म्हणते मी संघम शरणम गच्छामी म्हणणार नाही, चंद्रमणींना टेन्शन आली, संत्र्याची फोड तशीच खाली गेली. आणि बाबासाहेबांनी सांगितलं की मी दोन शरणांनीच बुद्ध धर्माचा स्वीकार करणार आहे, कारण हा बौद्ध धर्म लयाला जाण्यासाठी तुम्ही सुद्धा कारणीभूत आहात, तुमचा संघ सुद्धा कारणीभूत आहे. मी माझं मत तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु मी माझं मत तुमच्यावर लादत नाही. मी सगळं लिहून कार्यक्रमाची रूपरेषा सगळी झालेली होती. तुम्हाला विचार करण्यासाठी एक दिवसाचा वेळ देतोय. उद्या 13 ऑक्टोबर 56ला 4 वाजता आपण इथं भेटायचं आहे आणि याच्यावरती तुम्ही तुमचं म्हणणं मांडायचं आहे. टेन्शनमध्ये चंद्रमणी महास्थवीर, कारण ही जी परंपरा चालत आलेली होती बुद्ध धर्माची आणि बाबासाहेब एवढे प्रकांड पंडित आहेत, त्यांचा एवढा अभ्यास नाही, त्यांना चॅलेंज कसं करायचं, त्यांना उत्तर काय द्यायचं. आणि मग रात्रभर वगैरे विचार करून दुसऱ्या दिवशी 4 वाजता जेव्हा त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये चंद्रमणींनी त्यांना बाबासाहेबांना सांगितलं, यस बाबासाहेब तुम्ही बरोबर आहात, आम्ही तुम्हाला नाही म्हणत नाही, तुमचा अभ्यास आहे, संघ करप्ट झालेला आहे हे सुद्धा मला माहिती आहे, परंतु बाबासाहेब माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला आजच्या संघाला, मला म्हणजे जो आमचा संघ आहे भिक्खू संघाचा, त्या संघाला शरण नाही जायचं, त्या संघाला संगम शरणम गच्छामी म्हणायचं नाही. तर तुम्हाला बाबासाहेब तुम्ही जे संगम शरणम गच्छामी म्हणणार आहेत ना, 2500 वर्षापूर्वीचा जो संघ होता ना, त्या संघाला स्मरण तुम्ही संगम शरणम गच्छामी म्हणा. यस, बाबासाहेबांना तो तोडगा पटला आणि बाबासाहेब जेव्हा संगम शरणम गच्छामी म्हणतात तेव्हा 2500 वर्षापूर्वीचा जो प्युअर संघ होता त्या संघाला बाबासाहेब वंदन करतात आणि मग त्रिशरणाने बाबासाहेब बौद्ध धर्म स्वीकारतात. एकूण 50 मिनिटांचाच तो कार्यक्रम झालेला आहे, फक्त 50 मिनिटाचा पूर्ण कार्यक्रम. 15 मिनिटांमध्ये बाबासाहेबांची धम्मदीक्षा संपलेली आहे. बाबासाहेब स्टेजवरती आले, वंदन केलं, त्रिशरण पंचशील घेतलं आणि 22 प्रतिज्ञा घेतल्या. रतन सुत्तातली फक्त एक गाथा त्या ठिकाणी म्हटली गेली, इतर कोणतीही गाथा बाबासाहेबांनी म्हटलेली नाही किंवा मनालाही लावलेली नाही. जेवढा बाबासाहेबांनी हिंदू धर्मात विद्रोह केला त्याच्या काही पटीनं विद्रोह बाबासाहेबांनी बौद्ध धर्मात केलेला आहे. जो प्रचलित बौद्ध होता, ज्या लोकांनी बुद्धाला कलुषित केलं होतं, प्रदूषित केलं होतं, त्यातला सगळ्यात मोठा विद्रोह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात, जो आता या ठिकाणी संगम शरणम गच्छामीचा मी तुम्हाला किस्सा सांगितला. आणि मग त्या ठिकाणी 22 प्रतिज्ञा, आणि हे प्रतिज्ञा बाबासाहेब स्वतः देतात. बाबासाहेबांना चंद्रमणींना सांगता आलं असतो, अमुक तमुक गाथा म्हणून ह्या लोकांना बौद्ध धर्म करून टाक ना, बौद्ध धर्मामध्ये त्यांना कन्व्हर्जन, परंतु नाही. बाबासाहेबांनी परंपरेशी नातं जोडलं, आधी स्वतः ते बौद्ध झाले आणि जो काही इथला रंजला गांजलेला समाज होता, जो कोणी अडाणी समाज होता, त्याला समजणाऱ्या भाषेमध्ये बुद्ध धर्माची दीक्षा दिली आणि ते करण्यासाठी मराठी माध्यम वापरलं. जो खेड्यापाड्यातला समाज आला होता, जो अशिक्षित होता, आणि 22 प्रतिज्ञेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी ते दिलं.
कारण बाबासाहेबांना नवा पुरोहित वर्ग तयार करायचा नव्हता. नाहीतर मग आहेच की झाला तुमचा विधी, द्या द्या आमचा निधी, असं करू नये. कारण जी बौद्ध धर्माची भिक्खू संघाची जी कन्सेप्ट आहे, बाबासाहेब त्याला आधुनिक काळावरती सांगतात. जेव्हा तुम्ही बाबासाहेबांचं भाषण आणि लेखन यांचा खंड 20, त्यातलं पान नंबर 385 काढून बघा, त्यामध्ये बाबासाहेब महाबोधी सोसायटीला बाबासाहेबांनी मेच्या बौद्ध पौर्णिमेला एक लेख लिहिला होता की भारतातील बौद्ध धर्माचं भवितव्य काय. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब ब्लेम करतात की संघ सुद्धा त्याला एक कारणीभूत आहे, कारण संघाने जो बुद्धांनी जो नियम घालून दिला त्याप्रमाणे ते वागलेले नाही. हे स्वतः बुद्ध पायी पायी फिरलेले आहेत तर आणि हे धम्म वाटत फिरले होते, परंतु नंतरच्या काळामध्ये ध्यानधारणा आणि केवळ एका जागी बसून राहायचं आणि उपासक आमच्याकडे येतील अशी अपेक्षा करून हा संघ आळशी झालेला आहे. हे बाबासाहेबांचं स्टेटमेंट आहे, घरी जाऊन तुम्ही वाचू शकता. आणि बाबासाहेब त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हणतात की केश मुंडन केलेला आणि केशाई वस्त्र परिधान केलेला, काशाई वस्त्र परिधान केलेला, भगवं वस्त्र परिधान केलेला कुणीही भिक्खू असू शकत नाही. आमच्याकडे भिक्खूंची संख्या खूप आहे, भरपूर आहे, परंतु ते आळशी सैन्य आहे, असं बाबासाहेबांनी त्या लेखामध्ये लिहिलेलं होतं. हा लेख खूप लागला महाबोधी सोसायटीला. तर मग हे बाबासाहेब जेव्हा त्याला सत्य किंवा आरसा दाखवतात आणि मग हेच करत असताना नेमकं बाबासाहेबांना भिक्खू संघाकडून काय अपेक्षा होती ते बाबासाहेब बुद्ध आणि धम्माच्या परिचय पाठामध्ये जे 4 प्रश्न तुम्हाला मला दिलेले आहेत, चौथ्या प्रश्नामध्ये बाबासाहेब सांगतात की भिक्खू संघाची आधुनिक काळावरती निर्मिती झाली पाहिजे, त्याच्यामध्ये चेंजेस रिफॉर्म झाला पाहिजे की भिक्खू संघाने समाजाचा मित्र, मार्गदर्शक आणि तत्वज्ञ असला पाहिजे. केवळ विधी लावण्यापुरतं त्या भिक्खू संघाने तिथं उपस्थित राहता कामा नये, नाहीतर मग हिंदू धर्मामध्ये जो पुरोहित होता तोच पुरोहित कदाचित आमच्याकडे निर्माण होईल आणि लोकांना मग पुन्हा त्याच्यामध्ये विधी कर्मकांडामध्ये तो समाज गुंतला जाईल, असं बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं. आणि हे बाबासाहेब या ठिकाणी बुद्ध अँड his धम्मामध्ये लिहून ठेवतात. बुद्ध लक्षात घ्या, बुद्ध आणि his Dhamma जेव्हा प्रकाशित झाला तेव्हा म्यानमारमधून, आजचा जो ब्रह्मदेश आहे, ब्रह्मदेशामधून लाईट ऑफ एशिया नावाचं मासिक निघत होतं आणि त्याची बाबासाहेबांच्या ग्रंथावरती टीका केली की बाबासाहेबांनी जो बुद्ध आणि धम्मा मांडला ना त्याच्यामध्ये कुठलेही कर्मकांड नाही सांगितलं, त्याच्यामध्ये ते सामाजिक संदेश देतात, स्त्री पुरुष समानतेचा संदेश देतात. आणि त्या लाईट ऑफ एशिया मासिकाने म्हटलं की जे बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्मा लिहिले ना त्याचा त्या बुद्धाचा ह्याचा काय संबंध लिहिलेला आहे, बाबासाहेबांनी स्वतःच्याच मनाने काय पण लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या पुस्तकाला बुद्ध अँड his Dhamma म्हणता येणार नाही, हवं तर तुम्ही त्याला आंबेडकर अँड his Dhamma म्हणा, अशी टीका त्या पुस्तकावरती झाली. कलकत्त्याचीच महाबोधी सोसायटी त्यांनी पुन्हा टीका केली बाबासाहेबांच्या बुद्ध अँड his धम्मावरती, कारण जो परंपरेतला बुद्ध आलाय तो नाही, पाली भाषेतला म्हणजे बुद्ध वेगळा आहे आणि बाबासाहेबांसारख्या महान ग्रंथकाराने, महान अभ्यासूने हा ग्रंथ लिहिलेला आहे, परंतु हा ग्रंथ महान होऊ शकत नाही.
कारण ते बुद्धाशी पारंपरिकतेचं नातं तोडतात आणि पुन्हा बाबासाहेबांच्या मदतीला येतात भदंत डॉक्टर आनंद कौसल्यायन यांनी मात्र पुराव्यानिशी सिद्ध केलं की बाबासाहेब जे सांगतात ते एकदम योग्य आहे. पाली भाषेतलंच बाबासाहेबांनी बुद्ध घेतलेला आहे, फक्त तो फिल्टर लावून घेतलेला आहे, जो आजपर्यंत आम्हाला कळलेला नाही. तो कुणाला कळाला तर त्या विद्वान माणसाला कळाला आणि म्हणून बाबासाहेब ग्रेट आहेत. असा बौद्ध धम्म बाबासाहेबांनी तुम्हाला आणि मला दिला. नता वता धम्मधरो म्हणू शकता ज्यांना येते ते. नता वता धम्मधरो यावता बहुभासती यो च अप्पंपी सुत्वान धम्मं कायेन पस्सती सभे धम्मधरो. अरे म्हणा होती यो यो धम्मं न पज्जती. काय अर्थ आहे याचा? आहे काही अर्थ? जे आपण काय म्हणतोय आपल्याला माहितच नाही. ठीक आहे, अर्थ सोडून जाऊ द्यात. एक छोटीशी 2 मिनिटाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय. एक असंच जंगल असतं, जंगल टाईप एरिया असतो. त्या जंगल टाईप एरियामध्ये एका भंतेंचं या ठिकाणी झोपडी असते. बुद्ध काळातली ते भंते आहेत. त्या ठिकाणी त्या झोपडीमध्ये ते भंते राहत असतात. सकाळी येता जाता जे लोक त्यांना भेटत असतात, येणारे लोक जाणारे लोक त्यांना वंदामी भंते म्हणतात. आणि त्याच काळामध्ये एक हुशार पोपट त्या झाडावरती येऊन बसतो. तो पाहतो की दोघं तिघं लोक आले आणि त्यांनी वंदामी भंते म्हणाली आणि धम्माबद्दल काहीतरी सांगा अशी त्यांनी याचना केली. भंतेने त्यांना धम्म सांगितला. पोपटाने पाहिला, अरे वा खूप भारी आहे. आणि पोपट एकदम हुशार, पटकन ग्रास्पिंग करणारा पोपट होता. तो पोपट उडत उडत गेला. मग भंते जसे नेक्स्ट टाइम बाहेर आले तर भंतेला मला वंदामी भंते, धम्माबद्दल मला काहीतरी सांगा. भंते यायला म्हणजे माणसं तर विचारतात धम्माबद्दल, आता पोपट पण मला विचारायला, काय ग्रेट बात आहे, म्हणजे आपल्याला किती भारी फील होईल ना तसं. भंते नाही तर तसं फील झालं. भंतेने सांगितलं, आता एक पक्षी आपल्याकडे धम्माबद्दल सांगतोय. भंते त्याला म्हणतात, मी तुला एक मंत्र देतोय, जो मंत्र जर तू लक्षात ठेवलास ना तू आयुष्यात कधीच जाळ्यात अडकणार नाही, म्हणजे तुझं संरक्षण होईल. पोपट खुश, अरे वा म्हणे काय बात आहे, एवढा मोठा भिक्खू आपल्याला मंत्र देते, सांगा म्हणतो तो मंत्र म्हणताय. मग ते भंते सांगतात, शिकारी येतो, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण त्यात अडकायचं नाही. पोपटानं पटकन पाठ केला. भंते मी म्हणून दाखवतो म्हणतो तुमचा मंत्र, शिकारी येतो, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण त्यात अडकायचं नाही. विषय म्हटलं, वा म्हणे खूप खतरनाक आहे म्हणे, तू तर एकदा सांगितलं लक्षात, माणसांच्या इथे लक्षात राहत नाही म्हणे, आणि तू तर यार पक्षी आहे म्हणे, तुझ्या चांगलं लक्षात राहिलं, ठीक आहे. मग तो पोपट उडत उडत झाडावर बसतो, डोळे बंद करून मग त्याचं चालू होतो, शिकारी येतो, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण त्यात अडकायचं नाही. दोन पोपट तिथून उडत चाललेले असतात. ते बघतात की आपला भाऊ काहीतरी म्हणत आहे. ते त्याच्याजवळ जाऊन बसतात आणि विचारतात, अरे भावा काय म्हणत आहे तू? तो म्हणतो, एका भंतेने मला मंत्र दिलेला आहे की तो मंत्र जर आपण म्हटलं ना तर आपलं कल्याण होणार आहे, आपण जाळ्यात कधीच अडकणार नाही. अरे वा म्हणतो, काय मस्त आहे, तू पण आम्हाला पण सांग. तो त्यांना सांगतो, शिकारी येतो, तुम्ही पण म्हणा, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण त्यात अडकायचं नाही. मग तो सगळे म्हणत राहतात. पुन्हा 3-4 पक्षी जातात, ते पण येतात. हे तिघं चौघं म्हणायला लागले, सगळेच म्हणायला लागतात, शिकारी येतो, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण अडकायचं नाही. असं करत करत 60-70 पोपट त्या झाडावरती येऊन बसतात आणि त्यांचा तो मंत्र जाप चालू होतो, शिकार येतो वगैरे. दुपारी भंते गावात गेलेले असतात भिक्षा मागण्यासाठी, ते येतात, बघतात तर काय, एका 60-70 पोपट चक्क त्या मंत्राचा जप करत आहेत की शिकार येतो. भंते पण खुश, जे मी जेवढी क्रांती माणसामध्ये करायला जेवढं मला कष्ट करावं लागतं, एवढी मोठी क्रांती तर मी त्या पक्षामध्ये केली. 60-70 लोकांच्या डोक्यावर, पक्ष्यांच्या डोक्यामध्ये माझा धम्म घुसला किंवा माझा संदेश गेला. आणि मग ते भंते झोपायला जातात, तेवढ्यात खरोखरच शिकारी येतो. शिकारी येतो, यांचा मंत्रजाप तिकडे चालू असतो. शिकारी या ठिकाणी ते जाळं पसरतो. ते पक्षी वरून बघत आहेत की शिकारी येतो, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण त्यात अडकायचं नाही. शिकाऱ्याला टेन्शन येतो, त्यामुळे एवढे पक्षी हुशार कसं काय झाले, कालपर्यंत असे हुशार नव्हते, हे खूप हुशार झाले. टेन्शन आलं त्याला, जाळं पसरू का नको. परंतु बायकोनं दम दिलेला असतो, कसेही करून या ठिकाणी 5-10 पोपटं घरी घेऊन यायचे, त्याशिवाय घरी यायचंच नाही. ठीक आहे, बायकोच्या दमाला घाबरून त्याला तो जाळे पसरतो, दाणे टाकतो आणि मग तो या ठिकाणी पाणी प्यायला एका नदीवर निघून जातो. आणि जो मेन लीडर असतो त्याचंच लक्ष त्या दाण्याकडे जातं. पटकन उडून तो दाण्याच्या त्या ह्याच्यामध्ये जाऊन बसतो. त्याच्यासोबत सगळेच पक्षी, सगळे पोपट त्या दाण्यावरती पसरतात आणि सगळे पोपट त्या जाळ्यामध्ये अडकतात. आणि मग त्यांचा किलबिलाट चालू होतो, झोप मोड होते भंतेंची. भंते बाहेर येतात आणि बघतात तर काय, हे सगळे अडकले. आणि मग तो पोपट रागाने म्हणतो, भंते तुम्हाला काय कळते का नाही, तुमचा मंत्र काय कामाचा नाही, तुमचा मंत्र आउटडेटेड झालाय, आम्ही जाळ्यामध्ये अडकलो. भंते म्हणतात, तुझ्याकडूनच काहीतरी चूक झाली असेल, माझा मंत्र कधीच चुकीचा जाणार नाही. पोपट म्हणतो, अहो भंते हे बघा मी म्हणून दाखवतोय, म्हणा रे सगळ्यांनो, शिकारी येतो, जाळे पसरतो, दाणे टाकतो, आपण अडकायचं नाही, बघा पाठ आहे का नाही, तुमचा मंत्र फेल कसं काय गेला. भंते कपाळाला हात मारतात, अरे मूर्खा म्हणते, हे स्वतः आत्मसात करायचं होतं, हा पाठांतराचा विषय नाहीये, हे स्वतः आत्मसात करण्याचा विषय आहे, त्याचे अर्थ समजून घेण्याचा विषय आहे, तू त्याला मंत्र म्हणून समजून घेतलेला आहे. मित्रांनो, आपलं पण कुठंतरी असंच होत असेल. आपण ज्या गाथा म्हणतो, मग त्यांच्याकडे सत्यनारायणाच्या काही गाथा होत असतील, मग आपल्याकडे त्याला सुत्तपठण म्हणता येईल, त्याला या ठिकाणी परित्राण पाठ पण म्हणता येईल, की ज्याचे आपल्याकडे अर्थ नाहीत. हे जे लिंकिंग आपल्याला 14 ऑक्टोबर 1956शी जोडायचं आहे की त्याचे अर्थ तुम्हाला मला समजून घ्यायचे आहेत. आणि हे समजून येण्यासाठी म्हणून बुद्ध अँड his धम्मामध्ये तिसऱ्या खंडामध्ये चौथ्या प्रकरणामध्ये बाबासाहेबांनी एक टॉपिक दिलेला आहे, धम्मग्रंथाचे पठण म्हणजे धर्म नव्हे. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब पटीसेनचं उदाहरण देतात, पटीसेन भंतेचं, ज्यांनी कोणी ऐकलं असेल त्यांनी, तर त्या पटीसेन भंतेला गाथाच पाठ होत नव्हत्या. आणि प्रसेनजित राजा आणि तथागत गौतम बुद्धांचा संवाद शेवटच्या टप्प्यामध्ये देतात बाबासाहेब. तेव्हा तथागत गौतम बुद्ध म्हणतात, जी आता तुम्ही सर्वांनी मी धर्मपालन गाथा म्हणतो तो अर्थ त्या पटीसेनच्या गाथामध्ये आहे. तेव्हा तथागत म्हणतात की खरा धम्मधर तो आहे की जो धम्मधर माझ्या गाथा पाठ करत नाही, ज्याला हजारो गाथा येत असतील परंतु तो खरं माझा शिष्य होऊ शकत नाही. ज्या शिष्याला माझी एकच गाथा येते, ज्या शिष्याला माझा अर्थ समजतो त्या गाथेचा आणि त्या गाथेप्रमाणे जो आचरण करतो तो खरा माझा अनुयायी म्हणता येईल किंवा तो माझा खरा फॉलोअर आहे. आणि हीच धम्मपालन गाथा ती जे आपण आता म्हटलं ना, नता वता धम्मधरो, कुणी असा धम्मधर नाही जो आमचं गाथा पाठ असून आचरण करत नाही. जो आचरण करेल तोच खरा धम्मधर. आता गाथेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आपण फक्त त्याला शेवटी काहीतरी म्हणायचं की ज्याचा नावातच आहे धम्म पालन गाथा, की धम्माचं पालन करणारी गाथा. आता तो प्रॉब्लेम हा झाला की आपल्याकडे ते मराठीच्या माध्यमातून आपण ते जाणून घेतलं नाही आणि समजूनही कोणी घेतलेलं नाही. तर त्यामुळं तुमच्या आपल्या सर्वांवरती, कारण आपण बाबासाहेबांचा अभ्यास करणारे अनुयायी आहोत, तर तो अभ्यास करून आपण तो बुद्ध समजून घ्यायचा आहे. कारण प्रॉब्लेम काय होतो माहिती का? प्रॉब्लेम सुरू झाले. सूरज एंगडे, डॉक्टर सूरज एंगडे यांचं पुस्तक आहे कास्ट मॅटर्स. सूरज एंगडे नाव माहीत असेल, केस असं वर केलेलं आहे. नांदेडचा मुलगा आहे, इंटरनॅशनल लेवलला जगातल्या 100 नामांकित व्यक्तीमध्ये त्या मुलाचं नाव आहे. तर त्या सूरज एंगडेंचं कास्ट मॅटर नावाचं पुस्तक आहे, त्यातल्या पान नंबर 146 घरी जाऊन वाचा. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आंबेडकर नावाचा धर्म या ठिकाणी आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये सुरू झालेला आहे आणि बाबासाहेबांच्या नावाने आंबेडकर जो देवा दे देवा जय देवा आंबेडकर देवा नावाने त्यांची आरती चालू झालेली आहे. हे तुम्हाला आणि मला योग्य वाटतंय का? साऊथमध्ये ठीक आहे की तिकडे व्यक्तिपूजा ते खूप करतात, रजनीकांतचे पुतळे बांधतात, पण बाबासाहेबांचे जर पुतळे बांधले, असा जर धर्म आपण समजून घेतला, लक्षात घ्या, भाषा जर आपण नाही समजून घेतली किंवा ते लोकल लँग्वेजमध्ये जर धम्म नाही समजून घेतला, जर जसं ते शिवाजी महाराजांचा बाप जेम्स लेंनी बदलून टाकला, कारण त्यानं ते मराठी साहित्य वेगळं सांगणार सांगितलंच की दादोजी कोंडदेव आणि शिवाजीचं गोत्र एकच, ट्रान्सलेशन झालं वेगळंच, आणि इंग्लिश भाषांतरमध्ये त्यानं सांगून टाकलं की शिवाजी महाराजांचे वडील दादोजी कोंडदेव. अशा पद्धतीने धोके होऊ शकतात. आपल्या बुद्ध, आपले आंबेडकर हे पूजनाचे नसून ते डोक्यात विचार घेऊन वागायचे आहेत. आणि हे विचार जर आपण डोक्यात घेतले तर इथली मनुवादी व्यवस्थेला हादरा बसतो. आणि म्हणून हे सर्व होऊ नये म्हणून तुम्हाला आणि मला कर्मकांडात गुंतण्यासाठी वेगवेगळे या ठिकाणी प्रयोग केले जातात. आणि म्हणून धर्मांतरानंतरची माझी जी जनरेशन आहे ती 3G generation आहे. 3G माझे वडील, आजोबा, वडील आणि आता तर जुन्या पिढीनं अतिशय हालअपेष्टातून तुम्हाला मला बुद्ध दिलेला आहे. तो बुद्ध जपून येणाऱ्या पिढीकडे जे पुढचं ट्रान्सफॉर्म आपल्याला करायचा आहे तो प्रबुद्ध बुद्धच आपल्याला द्यायचा आहे, तो नव्यानवाला बुद्ध द्यायचा आहे. ही अपेक्षा किंवा ही जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. आणि म्हणून त्या सर्वांचं या ठिकाणी आपण पालन करावं आणि आपण सर्वजण ते करताय. जे आपण पाहिलं, आला वर्षवास करू बौद्ध साहित्याचा अभ्यास, यातून आपण अतिशय मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्याच पट्टीचे आहात. आणि माझी अपेक्षा आहे की इथून पुढं तुम्ही कुणीही व्यक्ती न राहता पैठणे नावाचं विद्यापीठ म्हणून तुम्ही उभं राहावं, कुटुंब पैठणे कुटुंब विद्यापीठ राहावं, उनोने नावाचं विद्यापीठ असावं, कुळेकर नावाचं विद्यापीठ असावं, तांडेकर नावाचं या ठिकाणी संगीताचं विद्यापीठ असावं. विद्यापीठ असावं इन the sense त्या पद्धतीचं नॉलेज आपण सर्वांनी अर्जित करावं आणि आपल्या समाजाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं अशी या ठिकाणी अपेक्षा करतोय. आणि आपण दरवेळेस म्हणतो की आपला भारत बौद्धमय झाला पाहिजे, तर नुसतं म्हणून चालणार नाही. तर मला त्या न्हाव्याला जाऊन सांगावं लागेल, जो माझा न्हावी बांधव आहे, की न्हावी बांधव, इथला महार बुद्ध व्हायच्या आधी, इथला महार बौद्ध व्हायच्या आधी तुझाच बांधव, तुझाच पूर्वज उपाली, जो ज्यानं या ठिकाणी विनय पिटकाचं संपादन केलेलं आहे. म्हणजे न्हावी समाज पूर्वीपासून बौद्ध आहे. मला त्या भंगी समाजाला सांगितलं पाहिजे की तुला आता संडास साफ करायचं, मैला साफ करण्याचं काम आलेलं आहे, परंतु तुझाच पूर्वज सुनीत की जो तथागतांच्या काळामध्ये अरहंत होता, म्हणजे तुझं बुद्धाशी कनेक्शन आहे. मला त्या फासे पारधी समाजाला सांगावं लागेल की तुमचीच एक कन्या, तुमचीच एक पूर्वज चाफा जी बुद्धाची अनुयायी होती. मला त्या शेतकरी बांधवाला सांगावं लागेल की दीपवंश नावाचा ग्रंथ तुम्ही उघडून पहा, शेवटच्या पानावरती तथागत सिद्धार्थाचे वडील नांगर हाकत आहेत. म्हणजे या शेतकऱ्याचं सुद्धा बुद्धाशी नातं आहे. तुम्ही सर्व बौद्ध होतात, आता फक्त तुमच्यामध्ये काहीतरी या मनुवाद्यांनी चेंजेस केले आणि तुम्ही एका वेगळ्या धर्मात गेलेला आहात. तर हा इतिहास मला त्यांना सांगावा लागेल आणि हा इतिहास तुम्ही सर्वजण सांगाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि मान बुद्ध व्हा, मुसलमान बुद्ध व्हा, मान बुद्ध व्हा, मुसलमान बुद्ध व्हा, मान बुद्ध व्हा, मुसलमान बुद्ध व्हा. आप सूरज भी लेगा दीक्षा, चांद भी लेगा दीक्षा. अब सूरज भी लेगा दीक्षा, चांद भी लेगा दीक्षा, धरती भी देने लगी है इस बात पर जोर, चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा.